मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहरामधील गेल्या सात ते आठ वर्षापासून अक्षरशः शिवाजी महाराज चौकापासून ते गौतम मारुती चौक ते रेल्वे स्टेशनपर्यंत खड्डेमय रस्ता झालेला आहे. येता जाता शहरातली वर्दळ जास्त आहे. ग्रामीण भागातले तहसील कार्यालय, पोलीस स्टेशनला, भूमी अभिलेख ऑफिसला येणाऱ्यांची पंचायत समितीला संख्या जास्त आहे. परंतु दुःख असं वाटतंय की गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे. दुरुस्त नसल्यामुळं मेंटेनन्स खर्च, गाड्यांचा मणक्याला त्रास, अपघाताचं प्रमाण वाढले. व्यापाऱ्यांच्या अक्षरशः जनरल स्टोअर्स असो, हॉटेल असो, मेडिकल असो, किराणा दुकान असो, कपड्याचं दुकान असो, धुरोळा बसतोय. ह्या धुरोळ्याचा व्यापाऱ्यांच्या दृष्टीने आरोग्याला बी धोका आहे. ह्या सगळ्याचा विचार करून आणि मोहोळ तालुक्यातले महत्वाचे रस्ते पाटकुल आणि फुलचिंचोली आणि पेनूर युती हिवरे रस्ता, आणि इकडं पूर आल्यामुळं आष्ट्याच्या बंधाऱ्यावर कंबरे इतके खड्डे पडलेत. आष्टे पाटीपासून ते डायरेक्ट भांबेवाडी आणि मलका चिंगणी रस्ता, ह्या चार रस्त्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सगळे आदरणीय शिवसेना नेते दादा पवार, आदरणीय काँग्रेसचे नेते आपले शाहीर हवे सरपंच बाळासाहेब वाघमोडे शिवसेनेचे उद्धव साहेबांचे गटाचे, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन एक मोठं आंदोलन परवा आमचं मोहोळ तहसील समोर झालं. आणि याच आंदोलनाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री सडक योजनेचे अधिकारी कार्यकारी अभियंता ढेरे साहेबांनी तातडीनं पाटकुल ते फुलचिंचोलीच्या रस्त्याला त्वरित खडी टाकायला त्याच आंदोलनाचा धसका खाऊन सुरुवात केली. मी स्वतः जाऊन प्रत्यक्ष पाणी करून आलो. जेसीबी चालू होता, खडीकराचं काम चालू होतं, डांबरीकरणाचं. आणि ह्या युती पेनूर हिवरेच्या रस्त्यासंदर्भात आदरणीय विजय कदम यांनी मला लेखी पत्र दिले आणि ज्या ठेकेदाराला त्यांनी काम दिले, दोन अडीच वर्षापूर्वी तो रस्ता मंजूर असताना अद्याप त्या कामाला सुरुवात केली नाही म्हणून ठेकेदाराला नोटीस काढलेली आहे. आणि त्याच्यावरती चार दिवसात त्यांनी पेनूर युती तांबडा मार्गे हिवरे रस्त्याचं काम चालू करा, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्याचे सूचना नोटीसद्वारे दिलेली आहे. आणि मोहोळ शहरातल्या रस्त्याबाबत नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डोके साहेबांनी त्या दिवशी लेखी पत्र दिले की आठ दिवसात हे खड्डे आम्ही मोहोळ शहरातले बुजवतोय मेन रोडचे. तर डोके साहेब, तुम्हाला जाहीर आवाहन करतोय, तुम्ही मोठ्या गाडीत फिरताय, तुमच्या पोटातलं पाणी हलत नाही, पण माझा सामान्य माणूस मोटरसायकलवर दुधाची केंडा अडकवून येतोय, सायकलला केंडा अडकवून येतोय, गाडीत येता जाता त्रास होतोय, महिला माते भगिनीचा भाजीपाला येता जाता आणताना त्यांना त्रास होतोय, धुरळ्याला सामोरे जावं लागतोय. त्यामुळे खड्डे खड्डे तर तुम्हाला बुजवू देणार नाही, परंतु या मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांच्या सगळ्यांच्या सहाय्याची मोहीम करून तुम्ही येत्या आठ ते दहा दिवसात जर डांबरीकरणाला सुरुवात नाही केली शिवाजी महाराज चौकातनं ते गौतम मारुती चौक ते रेल्वे स्टेशन पर्यंत, अन्यथा तुमच्यावरती जनतेची फसवणूक करून आरोग्याला तुमच्यापासून धोका होतोय, अपघात होते. का हो एखाद्याचा पाय मोडल्यावर कुठला संबंधित बांधकाम विभागाचा अधिकारी गेला का दवाखान्यात भेटायला? अहो एक माणूस महत्वाचा आम्हाला, एखादा पाय मोडला तर त्याचं कुटुंब आयुष्यभर आदू राहते. त्यांची मुलं मुली शिकलेली बारावी झालेली मेडिकल किराणा दुकानात कामाला जातात, वडील आपले आदू झाले, कुटुंब संपले. त्यामुळे असलं पाप करू नका, कुठूनही निधी उपलब्ध करा आणि तातडीने येत्या आठ दिवसात डांबरीकरणाला सुरुवात करायची. खड्डे बुजवायचं, येड्यात काढायचे धंदे बंद करा. आधी ज्या मोहोळ शहरातल्या दोन तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संघटनेने आंदोलन केले त्यांना सुद्धा लेखी पत्र देऊन येड्यात काढण्याचा धंदा केलेला आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात आम्ही वाट बघतोय. या विषयाबाबतीत पत्रकार बंधूंनी सुद्धा सातत्यानं वाशिम बाहिनी एक आदर्श संपादक आहेत ते इंडियन न्यूजचे, या मोहोळ शहरातलं सातत्याने त्यांनी बातम्या आणून लोकांची गैरसोय झालेली दूर व्हावी म्हणून पत्रकार बंधूंनी मीडियाने सुद्धा ह्या बातम्या घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्या पत्रकार बंधूंचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि भविष्यात या मोहोळ शहरातल्या डांबरीकरणाच्या रस्त्यासाठी वेळ प्रसंगी नगरपालिकेला कुलूप ठोकू, पोलीस स्टेशनला पत्र देऊन वेळ आली तर अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करणार आम्ही. तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, तुम्हाला माझ्या कामाची पद्धत माहिती आहे डोके साहेब, तर तातडीने तुम्ही डांबरीकरणाच्या कामाची सुरुवात करा.
ह्याच्या अगोदर नागेश बिराजदार यांनी अ, निवेदन देऊन अ, नगर परिषदमध्ये गोंधळ घातला होता आणि घा घाणीचं साम्राज्य केलं.
हो.
त्यानंतर लोकशाहीच्या मार्गाने त्यांनी निवेदन दिलं, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल नगर परिषद कडून करण्यात आले.
हो.
लोकशाहीत हा कुठंतरी घात आहे म्हणावं लागेल का आपल्याला वाटतोय का?
नाही नाही पण माझं म्हणणं काय, कुठली सामाजिक संघटना असो, पक्षाचा एखादा कार्यकर्ता असो, एक लोकविकासाचं सार्वजनिक विकासासाठी निवेदन देऊन आंदोलन करणं हा गुन्हा आहे काय? अरे जगाचा राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाहीची ताकद आहे. या ताकदीला कोणी सुद्धा चॅलेंज करू शकत नाही. पोलीस अधिकारी कर्मचारी तुम्ही सुद्धा ह्या खड्ड्यातनं जाताना खरेदीला घरच्या कुटुंबाला घेऊन, तुम्ही आमचे मित्र आहेत, तुम्हाला मित्र म्हणून आम्ही तुम्हाला मदत करतो. पोलीस बांधवांना पहिल्यापासून आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यामुळे असं करून एखाद्या मन खचवू नका तुम्ही कुणाचं. त्यामुळे रीतसर निवेदन देऊन प्रत्येक संघटना पक्ष काम करतात, त्यामुळे ह्या रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली पाहिजे. अनेक लोकांना त्रास होतोय. मोहोळ शहर हे टॉप टेनचा तालुका आहे, नॅशनल हायवे रोडचा तालुका आहे दादा. त्यामुळे बाहेरगावचे नेते आलेले आम्हाला नावं ठेवतात, तुम्ही काय करता, तुमच्या मोहोळ शहरातल्या रस्त्याची अवस्था काय झाली. त्यामुळे तातडीने ह्या शहरातल्या रस्त्याची कामाला सुरुवात करा. आष्टे पाटीपासून ते खड्डे बुजवायचं काम चालू आहे असं लेखी पत्र मला आदरणीय विजय कदम साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे ह्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. त्यामुळे मी मनापासून पत्रकारांनी अधिकाऱ्यांचं, त्यातले त्यात माननीय तहसीलदार साहेब मुळीक साहेबांचं मी मनापासून आभार मानतो.